हे विहंगम दृश्य आहे जुन्नर तालुक्याच्या पश्चिमेकडे असणारा नाणेघाट आणि नाणेघाटाच्या डाव्या बाजूला असणारा जो रिव्हर्स वॉटरफॉल आहे त्या ठिकाणी. इथे जे धुकं आलं आहे त्या ठिकाणी जीवधन किल्ला आहे, त्याच्याच बाजूला वानरलिंगी आहे आणि तिथनं आपण खाली आलो तर एक रिव्हर्स वॉटरफॉल आहे. इथे काही पर्यटक आले आहेत आणि या पर्यटकांची गंमत पहा. गेली जवळपास अर्धा ते पाऊण तास झाले ते या ठिकाणी उभे आहेत. का जीवाशी खेळत आहेत हे काही कळत नाही आहे. मागचाच काही महिन्यापूर्वीचा विषय आहे की काळू धबधबा या ठिकाणी एक पर्यटक जीव जाता जाता वाचलेला आहे आणि हा नक्की कोणता आनंद घेण्याचा प्रयत्न चालला आहे काही कळत नाही. या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतं आहे की हे पर्यटक निसर्गाचा आनंद घेण्यासाठी येत आहेत की जीवावर उदार होण्यासाठी येत आहेत, कशासाठी अट्टहास आहे हा कळत नाही आहे. जर रेलिंगच्या या बाजूला जर ते थांबले तर इथनंही त्यांना फोटो अत्यंत उत्तम पद्धतीने घेता येतील, परंतु निसर्गाचा आनंद कशा पद्धतीने घ्यावा हेच काही लक्षात येत नाही. आणि या सगळ्या गोष्टी पाहताना आपल्या इथे लक्षात येते की हे पर्यटक बाकी जीव धोक्यात घालून या ठिकाणी आता गेलेले आहेत. ही बाब सगळ्या येणाऱ्या पर्यटकांनी लक्षात घेणं गरजेचे आहे. या ठिकाणी कुठेतरी एखादी सिक्युरिटी वन विभागाच्या माध्यमातून असणं गरजेचं आहे. पहा, हा जो काही प्रकार चालला हा कसा चाललेला आहे, काय चाललेला आहे, काहीही कळत नाही आहे. अत्यंत त्रासदायक गोष्ट आहे. एक छोटीशी चूक ही जीवावरती बेतू शकते, जीव जाऊ शकतो आणि आपल्या कुटुंबासाठी आपण काय नक्की मेसेज देणार हे मात्र कळत नाही आहे. निसर्गाचा आनंद घ्यायचा तर तो नक्की कसा घ्यावा हाही मोठा प्रश्न या ठिकाणी पाहायला मिळतोय. याची दखल निश्चितच संबंधित प्रशासन घेईल आणि या ठिकाणी येणाऱ्या कालखंडामध्ये सिक्युरिटीच्या दृष्टीने काहीतरी प्रयत्न केले जातील. रेलिंग करून एक सिक्युरिटी वन विभागाच्या माध्यमातून करण्यात आली आहे, परंतु असे जे काही पर्यटक येतात की ज्यांना आपल्या जीवाची पर्वा नाही आहे, अशा पद्धतीनं जर यांच्याकडनं हे होत असेल तर हे निश्चित धोकादायक आहे. पर्यटन ठिकाणं यामुळे बदनाम होत आहेत ह्या अशा काही उनाड पर्यटकांमुळं. याची दखल प्रशासनाने घ्यावी. Bureau report, Vaarta Vishwa.